हॅलो हॅलो, हा चालू करा. देखावा.
दत्तात्रेय गणेश मंडळ, साळ गल्ली, बीड सादर करत आहोत एक ज्वलंत देखावा.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
अगं ए सुनीता, सुनीता, ए सुनीता, मेलीस का हायस जिवंत? दिसायला देखणी, कामात हेकणी. हं? कुठून पडली काय माहिती माझ्याच घरात.
अरे का ना काय खुट्ट्या मारला का काय? आवाज ऐकतोय ना तुला तर. हा देणं आणि घेणं उगाच वाजवा वाजवा फालतू पण लावला नुसतं.
आत्या, हो हो, अहो भांडे घासतीये. आले हा आले. अ, काय काम आहे आत्या?
काय ग, काय झालं? केला होता का फोन तुझ्या बापाला? लग्न लावून चार वर्ष झालेत तरी अजून हुंड्याचे पैसे दिले नाहीत त्यांनी.
हो, केला होता ना फोन. बाबा आजारी आहेत. अहो सावकाराचे माणसं कालच आले होते, पैसे फिटले नाही आहेत आणि जमिनीच्या वाटण्या नसल्यामुळे ना जमीन विकता येई नाही बाबांना.
काय रे हे नुसत्या चाळवण्या लावल्यात? आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. हुंड्याचे पैसे द्यायचे ना आधी.
आमच्या पैशाची बरोबरी होत नव्हती तर गहाण ठेवायचं असतं ना तुझ्या बापाला कुठंतरी. नुसती ढोंगदारी केली त्यावेळेला.
अरे काय गोंधळ आहे हा? लग्न केलं नुसता मनस्ताप झाला डोक्याला. खरंच मूर्खपणा झाला लग्न करून.
तेव्हा तर लय आवडली होती तुला रत्नाची खान.
अरे अरे तू कशाला काळजी करतोस? मी आहे ना खंबीर हिच्याकडे बघायला.
हो त्या प्रयत्न चालूच आहेत ना, आणि आत्ताच पैसे नाही भेटू शकत हो. जर जर तुम्हाला माझं एवढंच ओझं झालं असेल ना तर तर मला मारून टाका.
हा, बरं झालं तूच बोललीस. धर रे, धरीला देवीला जाळून धरीला लवकर, धर धर लवकर, धर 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 धरा तुम्ही पण धरा, पकडा हिला, पकडा.
बरोबर बोलली साई, संपूर्णच टाकू हिला, म्हणजे डोक्यामागची कटकट तर जाईन.
घे त्या पोरांना मधी आणि लाव त्या दाराची कडी. हिचा भिकारी बाप देत नाही आता पैसे, गोड बोलून घातली आमच्या गळ्यात.
काय रे देवा, या पैशापायी जगणं सुद्धा मुश्किल झालंय. रडून रडून हे माझं दुःख हसून सांगण्याची वेळ आलीये.
दादा घेतो रॉकेलचा डबा.
आई आई माझी आई, माझी आई, बाबा बाबा आईला सोडा ना, माझी आई, माझ्या आईला सोडा ना. आई आई माझी आई, माझी आई, बाबा बाबा आईला सोडा ना, माझी आई, माझ्या आईला.